नमस्कार, मी श्रद्धा, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, विठू नामाचा गजर करत असंख्य पालख्या पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्या आहे. अशातच हजारो वारकऱ्यांच्या सेवेसाठी एस टी महामंडळाची लालपरी सुद्धा सज्ज झाली आहे. यंदा आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर यात्रेकरिता अमरावती विभागातून एस टी महामंडळातून एकशे पंच्याहत्तर बसेसचे नियोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे नव्यानेच एस टी महामंडळाच्या ताफ्यात दाखल झालेल्या लालपरीसह अन्य बसेस मंगळवारी एक जुलै रोजी दुपारी बारा वाजता पंढरपूरसाठी पहिली बस रवाना होणार आहे. ही बस दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन जुलै रोजी सकाळी दहा वाजता पंढरीत दाखल होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही एस टी महामंडळाकडून पंढरपूर यात्रेसाठी एस टी महामंडळाने दर्शनाकरता जाणाऱ्या वारकऱ्यांच्या सोयीसाठी यात्रा स्पेशल बसेस सोडवण्यात येणार आहे. मित्रांनो, रविवारी सहा जुलैला आषाढी एकादशी असून भाविकांना त्यापूर्वी नियोजित तीर्थस्थळी पोहोचता यावे यासाठी दोन ते तेरा जुलै या कालावधीत यात्रा स्पेशल बसेस सोडवण्यात येणार आहे. अमरावती विभागीय यात्रा प्रमुख विभागीय वाहतूक अधिकारी पुरुषोत्तम व्यवहारे यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विशेष म्हणजे गतवर्षीच्या तुलनेने यंदा सत्तावीस अधिक बसेसची व्यवस्था केली आहे. मागील वर्षी एकशे चोवीस एस टी बसेस पंढरपूर वारीसाठी धावल्या होत्या. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.